यावल वन्यजीव अभयारण्यामधील पाल तालुका रावेर येथील हरिण पैदास केंद्र गेल्या 8 ते 10 दिवसांपूर्वी 14 हरणांचा त्यामध्ये मृत्यू झाला आहे. ही अतिशय निंदनीय बाब उघडीस आली असून गेल्या 35 ते 40 वर्षापूर्वी स्थापन झालेल्या हरिण पैदास केंद्राला कुठलीही झू अथॉरिटी ऑफ इंडियाची परवानगी व मान्यता मिळाली नसून यामध्ये कुठल्याही संगोपनाची, वन्यजीवांना पाण्याची व्यवस्था, वैद्यकीय व्यवस्था, पशुसंवर्धन अधिकाऱ्यांची तपासणी, त्यांची देखभाल किंवा स्वतंत्र अधिकारी हा कुठलाही तिथे प्रकार आढळून आला नाही. त्यामुळे त्यांच्याकडे सर्वत्र वरिष्ठ अधिकाऱ्यांनी दुर्लक्ष केलेले आहेत. लोकप्रतिनिधी याकडे दुर्लक्ष करतात. सातपुड्यामध्ये आपण बघतोय की गेल्या 8 दिवसापूर्वी हा अतिशय गंभीर स्वरूपाचा घटना तिथे घडते आणि पूर्ण राज्यभर याची वार्ता पसरताच वरिष्ठ अधिकाऱ्यांकडून आता चौकशी सुरुवात होण्याची आम्ही मागणी करतोय. एकंदरीतपणे गेल्या काही 6-7 महिन्यापूर्वी जंगल सफारी म्हणून यावल अभयारण्यामध्ये सुरू करण्यात आली असून लाखो आणि कोटी रुपयाचा खर्च त्यासाठी आता लागत आहे आणि वन्यजीवांच्या संगोपनासाठी यांच्याकडे कुठलाही वेळ मिळत नाही आणि हरिण पैदास केंद्राला कुठेही झू अथॉरिटी ऑफची परवानगी जी आहे ती केंद्र सरकारकडून मिळवली जात नाही आहे, त्यासाठी प्रस्ताव पाठवले जात नाही आहे आणि जंगल सफारीसाठी लाखो रुपये खर्च करून लोकांना आकर्षित करण्यासाठी हा प्रयत्न केला जातो आहे. जर जंगल सफारीमध्ये प्राणी, वन्यजीव कुठेही आढळून येणार नाही तर एवढा पैसा खर्च करून काय साध्य होणार आहे? तर जे सद्यस्थित असणारे आपल्याकडे हरिण पैदास केंद्र आहे त्याचं संगोपन शासनाने, वन विभागाने व्यवस्थितपणे करावं आणि या मृत प्राण्यांना लवकरच न्याय मिळावा अशी मागणी आम्ही करतोय.